वांग्याचं भरीत माझं आणि अभिज्ञाचं लय फेवरेट आहे. आज सकाळची सुरुवात जरा उशिराच झाली आणि त्यामुळे स्वयंपाकाला जरा उशीर झाला, म्हणून मी वांग्याचं भरीत करायला घेतलं. आणि इकडं गोले आमचं सकाळ सकाळ सफरचंद खायला लागले. आता मी गॅसवर वांग भाजायला ठेवलं होतं आणि इकडं कणिक मळायला घेतली होती. मी कणिक मोठ्या पाटीत मळते, कारण की लगे मळून होते आणि लय त्रास पण होत नाही कणिक मळताना. मी आमच्या गोल्याला जरा चहा प्यायला दिलता दूध घालून आणि मुंगी दिसला बघा, सकाळच्या सांडून राडा केलाय. आता इकडं माझं भरीत आणि चपात्या करून झाल्या. अहो जेवण करून बँकेत गेले आणि माझ्या आता बाकीची कामं चालू झाली. मी इकडं अभिज्ञाचा डबा भरायला घेतलेला आहे. अभिज्ञाला मी डब्यात नेहमीच भाजी चपातीचा रोल करून देते, कारण की रोल केला की तिला व्यवस्थित खाता येते, सांडत नाही अजिबात. मी तिला कंपल्सरी चपाती भाजीच डब्याला देते, दुसरं काय सुद्धा देत नाही. आता तिचं शाळेचा डबा, दप्तर सगळं भरून झालं आणि इकडे मी जेवायला ताट वाढून घेतले. माझं जेवण करून झाल्यावर या दोघांचं मी आवरलं आणि दोघांना पण चपात्या भाजी चारली. अभिज्ञाला मी रोज सकाळी जेवायची सवय लावली आहे, त्यामुळे रुद्रा पण जेवतोय. आता आमचं सगळ्यांचंच आवरून झालं आणि आम्ही निघालोय शाळेत अभिज्ञाला सोडायला. घरापासून शाळा फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तिथं गेल्यावर मी आणि रुद्रा जरा थोड्या वेळ बसतो आणि मग घरी येतो माघारी. तर चला, आता मी पण शाळेत सोडायला जाते अभिज्ञाला आणि आजचा ब्लॉग इथंच संपतोय. तर इथंपर्यंत बघितला असला ब्लॉग तर व्हिडिओला नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा.